जरांगेंच्या मिशनला ब्रेक, मराठा समाजासाठी अत्यंत वाईट बातमी. सदावर्तेंचा मोठा दावा. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्यात राजकीय पक्षाकडून मोर्चेबांधणी सुरू झाली आहे, तर दुसरीकडे मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पुन्हा एकदा मैदानात उतरलेत. त्यामुळे राज्यातलं वातावरण ढवळून निघालंय. अशातच मराठ्यांना आर्थिक दुर्बल घटकातून अर्ज करण्याची मुभा नाकारली, अशी माहिती ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी दिली आहे. त्यामुळे मराठा समाजाला हा मोठा धक्का मानला जातोय. मनोज जरांगे पाटील राज्यात जनसंवाद रॅली काढतायत, तर दुसरीकडे मराठा समाजाला धक्का देणारी बातमी समोर आली आहे. मराठ्यांना तीन तीन ठिकाणी आरक्षण कसे, असा प्रश्न माननीय उच्च न्यायालयात मराठा आरक्षणाच्या केसमध्ये गुणरत्न सदावर्ते यांनी उपस्थित केला. त्यानंतर सार्वजनिकपणे देखील बोलून दाखवला होता. त्या आधारे आज आर्थिक दुर्बल वर्गातील EWS विद्यार्थ्यांना एक मोठं यश आलंय. लोकसेवा आयोगानं मराठ्यांना आर्थिक दुर्बल घटकातून अर्ज करण्याची मुभा नाकारली आहे, असा दावा सदावर्तेंनी केलाय. आज लोकसेवा आयोगानं स्पष्टपणे सांगितलंय, मराठा समाजाला आता आर्थिक दुर्बल घटकामध्ये जे केंद्र सरकारनं दिलं आहे त्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण घेता येणार नाही. 10 मधील 7 जागा मराठा समाजाला मिळत होत्या, आता ते खरे गरीब आहेत. मोदी सरकारनं जे आर्थिक दुर्बल घटकांच्या गरिबांसाठी दिले होते त्यांना लागू होणार नाही, त्यामुळे हा त्या घटकाला मोठा दिलासा आहे, असं देखील सदावर्ते म्हणाले. मराठ्यांना 3 पद्धतीनं आरक्षण दिलं जाते, EWS, OBC आणि विद्यमान सरकारने 10% आरक्षणाचा लाभ मराठा समाज घेतोय. एक मराठा 3 ठिकाणी आरक्षण घेत आहेत. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी असा युक्तिवाद उच्च न्यायालयात केला होता. सदावर्ते यांचा युक्तिवाद कोर्टानं तेव्हा मान्य केला होता. या मुद्द्यावर नव्यानं रीट याचिका दाखल करण्याची परवानगी दिली होती. ब्युरो रिपोर्ट, तिचा जागर न्यूज.